एक आठ दिवसांनी माल तयार होणार आहे आपलं, नाही का, असं डाळिंबाचा.
बर.
आणि परत ते टिश्यू कल्चरचं ते आता सांगितलं ना तुम्ही कोणतं ते शरद किंगचं, त्याचे एक पाचशे रोपं आपल्याला आहे ना बुकिंग करायची, तर ते पहा कधी भेटले तरी चालतील आपल्याला, सहा महिन्यात जरी भेटले तरी चालतील.
हो. तुम्ही तुमचा पूर्ण पत्ता, पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि किती कलम लागते तो मेसेज करा माझ्या व्हॉट्सअपवर.
चालते ह्याच नंबरला ना?
हा, याच नंबरला. मी पुढं कंपनीला पाठवून देईन, कंपनी तुम्हाला फोन करेन.
चालते चालते, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही चांगलं काम करतात शेतकऱ्यांसाठी. मी रोजचे तुमचे दोन तीन चार जितके पाहता येतील तितके व्हिडिओ पाहतो.
<laughs> काय होतं एक लक्षात घ्या.
आणि हां आणि खरंच
हा, आपल्याला जेवढं काय ते हा
नाही, तुम्ही इतकं म्हणजे पुण्य कमावतात ना शेतकऱ्याचा वाली, कृषी प्रधान देश फक्त म्हणायला राहिलाय, तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून ही म्हणजे नाही का असं शेतकरी जगतोय असं म्हणायचं, नाहीतर ह्या याच्यात फक्त शेतकऱ्यांना धुवायलाच बसलेले आहेत सगळे.
हा हा हा
आणि तुमच्यासारखी माणसं कुठंतरी आहेत, त्यां तुमच्या रूपाने एक परमेश्वर लोकांना इतकं जजमेंट येतंय, केडी म्हणलं का इतकं जजमेंट येतंय लोकांना डाळिंबाचं, शंभर टक्के जजमेंट येतंय.
हा हा. नाही काय होतं एक लक्षात घ्या, आता दोन महिन्यापासून मंदी होईल मंदी होईल हे सगळं वातावरण चाललं होतं, पण मंदी कधी होईल का होईल मी अगोदरच सांगितलं होतं, दोन तीन दिवसाची मंदी पाऊस पडला तर होईल.
आणि
आणि आता मी काल आज सांगितलेलं आहे की बा महिन्यापासून सांगतो की चौथ्या माळ्यापर्यंत माल आणा. आता हे नंतरचे माल नवरात्रीत लागू होणार नाहीत, मग ती लोक काय करतात शेवटच्या टप्प्यात माल आणतात.
हां
तर दोन दिवसामध्ये थोडंसं जे माल येतील ते दसऱ्यात पोहोचणार, दसऱ्याची मार्केट बंद असणार, त्यामुळे थोडंसं मंद होणार.
हो हो
पण ही मंदी तात हा ही मंदी आहे ना एक क्षणाची मंदी एक दोन दिवसाची, आणि आपण इथं डाऊन केलं की मग उठायला आठ दहा दिवस जातात, म्हणून आपण अगोदरच सावध करून ठेवतो.
एकदम बरोबर आहे. हो हो
आणि
नाही, तुमचे तिन्ही बी मार्केट इतके फर्स्ट क्लास आणि एकदम इतकं म्हणजे नाही का असं शेतकऱ्याच्या हिशोबाने तुम्ही शंभर टक्के चांगलं वागतात.
हो हो हो
अशी माणसं आहे ना नाही भेटणार सर, खरंच नाही भेटणार. फार चांगलं म्हणजे कालच्या तो कर्नाटकचा माणूस किती भारी बोलत होता तुमच्याबरोबर. मी दोन दोघांचं बी ऐकलं, कर्नाटकच्या आधीच्याचं बी ऐकलं, नंतरच्याचं बी ऐकलं,
हा
की इतके म्हणजे नाही का परराज्यातले माणसं सुद्धा तुमची इतकी दक्षता घेतात की बुवा तो एक माणूस म्हणला की बुवा भारतात एक नंबरचं काम तुम्ही करतात
हो. <laughs> आता ते प्रत्येक जण ते तोलत असतो प्रत्येकाला कसा आहे बाबा काय.
है ना.
आता व्यापाऱ्याच्या भूमिकेत जाग्यावर घेणारे सुद्धा आपल्याला मानतात.
आणि फार मोठे माणसं आहे तुम्ही, इतके तुम्हाला फोन लावण्याची माझी अपेक्षा मला बिलकुल नव्हती, कारण काय हे होत राहील ना, आम्ही तिथे येणारच इथं नाशिकला जाणार आहेत आम्ही घेऊन तुमच्या त्या आरतीवरच.
हा
पण मला ते टिश्यू कल्चरचं समजलं की मग मी पहिलं लावलेलं ही बी टिश्यू कल्चरच आहे, जैनचं टिश्यू कल्चर लावलेलं आहे.
हा
पहिले हजार रुपये आहेत माझ्याकडे आणि आता पहिलंच वर्ष आहे माझं आणि आता मला पाचशे रुपये लावायचे. तर मी शरद किंगचं टिश्यू कल्चर शोधितच होतो, तर तुमचं ते सापडलं मला, तर चांगलं आहे. ठीक आहे, मी तुमच्या ते व्हॉट्सअपला काय लागेल ते पाठवतो, आहे ना.
मी बागेत दोन वेळा जाऊन आले बघा. मी शरद किंगचा पाठपुरावा दोन वर्ष करतोय. का शेवट तुम्ही पिकवल्यानंतर आम्ही मार्केटला विकताना आम्हाला सुद्धा चांगल्या ग्राहकाला परदेशापर्यंत पोहोचवताना किंवा देशात पोहोचवताना शेतकऱ्याचे दोन पैसे घडवणं हे आमचं कर्तव्य आहे. उद्या तुम्ही काय हो का ज्याची मागणी आहे तेच पिकवलं पाहिजे आणि म्हणून त्याचा मी अभ्यास करून बऱ्यापैकी मला शरद गुठी किंगच्या गुरठीतला तर अभ्यास झाला, पण शरद किंग टिश्यू कल्चरचा बी अभ्यास करतो.
हो. हं. हं.
मी म्हणत नाही की ती योग्य आहे का अयोग्य आहे. महिन्यानी ज्या वेळेस तिथं बागेमध्ये आपण सगळी जमणार त्यावेळेस तुमच्या नजरेने पहा, मी माझ्या नजरेने पाहण्यापेक्षा तुम्ही तिथं आत्ता बुकिंग करून ठेवा.
हो हो हो.
उद्या आपल्याला लावायचे का नाही लावायचे. पूर्वी काय झालं, टिश्यू कल्चरची नावं खराब झाली होती आणि त्याच्यात पातळ कातडी वगैरे हे सगळा अभ्यास आपण करत होतो आणि मला योग्य वाटलं का अयोग्य वाटलं ते तुम्हाला तिथं आल्यावर समजेल. पण तुम्ही आता बुकिंग लोकांनी एवढी जोरात चालू केलेली, मी सांगितलं महाराष्ट्रातल्या लोकांना पहिलं प्राधान्य द्या.
आता याच्यात नेमकं असं होतं का माझं टिश्यू कल्चर आहे, कातड इतकं जाड आहे ना, इतकं जाड आहे ना, अं, आणि परत आम्ही चालतो तर बी टी गोरे साहेबांच्या हिशोबाने चालतो ना.
हम्म. हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग गोरे साहेबांचं बी मी ते केलेलं आहे ना ऑनलाईन प्रशिक्षण, तर त्यांचे बी शब्द गेलेले आहेत का बुवा, त्यांचे शब्दावर फार चालतं बरं का डाळिंबाचं.
हा. नाही नाही आहे ना. अहो त्यांना कोणत्या राज्यामध्ये डिमांड नाही ना.
तर
ऑल इंडियात जिथं जिथं डाळिंब आहे तिथं साय बी टी गोरे साहेबांचा शब्द म्हणजे तो शेतकरी मानून त्यांना चांगल्या पद्धतीने म्हणजे तिथं प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भागात त्यांना बोलवत असतात, त्यांचं मार्गदर्शन घेत असतात. असे अनेक लोक आहेत, पण गोरे साहेबांचा माझा परिचय खूप दिवसात नाही.
आणि
त्यामुळे काही ज्याला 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 सगळे डॉक्टर आहेत पण ज्याला गुण येतो त्याच्या त्याच्या लोक जात असतात.
आणि
तसं गोरे साहेबांचं डिमांड सगळीकडे दोन चार राज्यामध्ये.
नाही, ते भारी माणूस आहे. आणि त्यांच्या मग त्यांच्या तोंडून मी ऐकलेलं आहे का बा फक्त जी आपण तयार करतो घुटी ही गॅरंटीड पाहिजे, शरद किंग सगळ्यांना भारी, असं मी त्यांच्या तोंडून ऐकलं.
हम्म.
आणि मी शोध करीत होतो की याच्यात टिश्यू कल्चर निघलं पाहिजे, कशात शरद किंग मध्ये टिश्यू कल्चर शंभर टक्के निघलं पाहिजे, शेतकरी शंभर टक्के लावते.
नाही नक्कीच ह्याच्यामध्ये कसं आहे की अजून त्याचं क्लिअरिटी मिळेल, एक दीड महिन्यानी सगळी क्लिअरिटी मिळेल. पण जर त्यात मिळाली ना, जे टिश्यू कल्चर म्हणजे लॅबमधून येणारा तो रोप आहे आणि त्यातनं हा रोगविरहित जर निघालं तर आपल्या सगळ्यांचा फायदा आहे ना.
हां हां, माहिती आहे माहिती आहे.
गुठीमध्ये काय होतं, कुणाचे कसे हात लागतात, व्हायरस तिथे आला तर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे त्यांनी केलेला प्रयोग आहे आणि मी ते पाहिलेले, मला योग्य वाटलं काय योग्य वाटलं तिथं आपण जाऊन ते एकत्र पाहणारच आहे. पण तुम्ही बुकिंग करून ठेवावं हे शेतकऱ्यांना मी आवाहन केलं की बाबा परत काय होतं त्याचं उत्पादन कमी आहे आणि ज्यावेळेस ते आपल्या वाट्याला नाही यायचं त्याचं कुठं तरी चुकीचं लावण्यापेक्षा आता तुम्ही बुकिंग करून ठेवा.
आणि हो शंभर टक्के शंभर टक्के. ते ना मी काय करतो, तुमचं ते व्हॉट्सअपला काय लागते ते कागदाचं ते टाकतो आहे ना, आमचं नाव पत्ता काय असेल ते.
हो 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 हो.
आणि ते पंधरा दीपावलीच्या आधी आपलं संपून जाईल माल, एक पंधरा दिवसात मी सगळं.
दिवाळीच्या आतमध्ये संपव, दिवाळीच्या नंतर बी थोडेसे रेट राहणार आहेत, फक्त आता दोन तीन दिवसाची मंदी येणार आहे आणि ही मंदी बऱ्यापैकी क्लिअर होईल.
हो हो.
पण त्याच्यात सौदे करू नये असं मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की दोन तीन दिवसाची मंदी आहे, नंतर दसऱ्याच्या नंतर परत तीजी आहे.
माझी ह्या वर्षीची अपेक्षा कमी आहे, पुढल्या वर्षी मी चांगला करणार आहे एकदम व्यवस्थित.
हा, नाही काय अडचण नाही का.
चालतं, ठीक आहे.
मी तुम्हाला आता तुम्ही दररोज व्हिडिओ पाहत असाल, मला मी जे बोलतो त्या
शंभर टक्के शंभर शंभर टक्के.
हा मी जे बोलत आलो त्या अभ्यासाने सगळ्या, आता तुम्ही काल पाहिलं मी कर्नाटकातल्या शेतकऱ्याशी बोललो, कर्नाटकातल्या व्यापाऱ्याशी बोललो, आंध्रातल्या सगळ्यांशी बोललो. आणि आज हा
आणि की साईजचं जी ते काल कर्नाटकचा शेतकरी जी बोलत होता ना साईजचं, तर साईजचं काम महाराष्ट्रात बी साईजवर काम होणं गरजेचं आहे.
हा
शरद किंग मध्येच साईजवर काम होऊ शकतं.
हा होऊ शकतो, बरोबर
कारण ती किती बोलत होता, कसलं ती पण पाचशे सहाशेची साईज काढते ना, सोपी गोष्ट नाही ती.
आहे ना, आहे आहे.
हा
आणि माल पण चांगला आहे, महाराष्ट्रासारखाच माल आहे तिकडे कर्नाटक आंध्रामध्ये सुद्धा.
बघा ना हो, मग तुम्ही सांगा ना त्याचा डबल फायदा होतोय त्याच्या साईज जर समजा आपली तीनशे ग्रॅम आणि सहाशे ग्रॅम एका फळात दोन फळं बसतात ना, म्हणजे किती फायदा होतोय त्याच्यात शेतकऱ्याचा होतोय.
हो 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 हो
तुम्हाला ते याला ग्रेडिंगला वगैरे म्हणजे नाही का असं सगळ्याच गोष्टी ते एकदम फायदेशीर आहे साईजवर काम होणं.
बरोबर आहे.
आणि धन्यवाद तुम्ही फोन उचलला, म्हणजे नाही का असं बोलले, मला बी समाधान वाटलं.
नाही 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 काही नाही. तुमचं गाव कुठलं
आम्ही आष्टी तालुका बरं का,
आणि गाव
पिंपळा, कोया पिंपळा म्हणून गाव आहे आमचं.
नाव काय?
उद्धव शंकर मुळे.
अच्छा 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 अच्छा.
आणि नगरच्या बाउंड्रीवर आहे आम्ही, अहमदनगर आमच्यापासून पंचवीस किलोमीटर आहे.
बर बर.
हम्म, हम्म, हम्म. रोहित शेट्टी जवळ आहे, इकडे काही संपर्क नाही आहे तुमचा येण्याचा आहे ना?
नाही फिरतोय, आमचे शेठ सगळीकडे फिरलेले थोरले बंधू. मी आता जिथं जिथं फिरायचं तिथं बऱ्यापैकी आता वर्षी फिरलेलो आहे, पण सगळीकडे तुम्हाला गाव ना गाव आमच्या शेटनी पालथं घातलेलं आहे.
हो हो. आणि आमच्या इकडे बागा वगैरे फार कमी आहेत. आमचा म्हणजे ड्राय भागच मोडतो, ज्याला पाणी आहे त्याला आहे असं इकडे.
हम्म हम्म.
बोरला विहीर, बोर विहीर असं पाटपाणी वगैरे नाही आहे ना आमच्याकडे.
तेव्हा का जिथं बाग आहे तिथं ते लावतात, जिथं बागा नाही तिथं एक बाग असेल तरी मी जायचा प्रयत्न करतो, कारण तिथं अजून चार शेतकरी त्यात पुढे आले पाहिजेत.
आहे ना. आणि आम्ही सांगतोच ना, मी आता म्हणजे गोरे साहेबांना मानत होतो, त्याच्यानंतर विक्रीच्या बाबतीत तुम्हाला आम्ही कांदा करतो जास्त, कांद्याच्या बाबतीत नाही का ती माझा बळीराज एक चॅनल आहे, तो माणूस फार चांगलं सांगतो नाही का असं भावाचं टावाचं सगळं एकदम व्यवस्थित, विश्वास विश्वासार्ह.
हा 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 हा
आणि तसंच तुमचं आणि करंजी भागात जास्त भाग आहेत अहमदनगर पाथर्डीमध्ये,
हो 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 हो
आणि मग तिथले एक शेतकरी येतं तर ते माझ्याकडे येत असते, ते आम्ही पेट्या आणल्या होत्या ना मावळाच्या नाही का असं माश्या वगैरे ते बा बाग सेटिंगच्या टायमाला,
हो हो
तर त्यांनी मला सांगितलं की बुवा ते केडींचं पाहत जा, ते चांगलं सांगते तुम्हाला मार्केटिंगचं. मग तेव्हापासून मी पाहतो तुमची व्हिडिओ.
नाही, मी अपेक्षा कुठंच केलेली नाही की माझ्याकडे माल यावा. शेतकऱ्यांनी मार्केटिंग येऊन पाहावं मोकळा.
नाही ना,
आता काल आठशे किलोमीटरहून जे शेतकरी बोलले ना, ते आठशे किलोमीटरहून पुण्याला आले होते पाहायला.
एकदम बरोबर आहे. हा
हा, तुम्हाला पटलं तरी थाना, नाही तर जागे होत्या. मला माझ्या फायद्यासाठी मी कधीही बोलावणार नाही. हा, मी तुम्हाला गायडन्स करेल की बाबा हे अशा अशा पद्धतीने पुढं काय वातावरण, आता काय वातावरण, तुम्ही जाग्यावर द्या, इतर मार्केटला पाठवा, आमच्या मार्केटला येऊन पहा. शेवट आम्ही अख्ख्या महाराष्ट्राचा माल विकू शकत नाही.
हम्म. आहे ना,
हा, काय अडचण नाही हो. शेतकरी सुधारला पाहिजे. व्यापारी व्यापाऱ्याला एखाद्या लॉटमध्ये गेलं दुसऱ्या लॉटमध्ये मिळेल, पण शेतकऱ्याचा एक लॉट गेला की संपला त्याचा वर्षभराचा कार्यक्रम.
शंभर टक्के. तुम्हाला सांगतो, तुमचं कर्तव्य तुम्ही इतकं प्रामाणिकपणे पार पाडतात ना, तर समाधान वाटतं माणसाला.
हा,
हो खरंच कृषी प्रधान देश फक्त मानायला राहिलाय बरं का. कृषीच्या याच्यात काहीच राहिलं नाही. कृषीवाल्याला पिळायचं, रस त्याचा पिळायचा आणि सगळ्यांनी रस प्यायचा त्याचा, असा सगळ्यांचा कार्यक्रम चालू आहे. पण तुमच्यासारखे जर प्रामाणिक माणसं राहिली तर शेतकरी शंभर टक्के मोठा होईल आणि शेतकरी जर मोठा झाला तर या बाकीच्यांचं डिमांड कमी होईल या देशात. मग त्याच्यामुळे शेतकऱ्याला हे लोक मोठे होऊन देत नाहीत. पण अशी जर आपली व्यापाऱ्याची आणि शेतकऱ्याची जर चांगली संगनमत राहिलं तर शंभर टक्के शेतकरी मोठा झाला पाहिजे, व्यापारी मोठा झाला पाहिजे. आणि ही बाकीची व्यवस्था फार वाईट आहे या देशातली, अवघड आहे.
बरोबर आहे. शेतकऱ्याचं किती दुखणं आहे ते शेतकऱ्यालाच माहिती आहे. तो आज कसा पिकून पिकून आणतोय मार्केटला.
दुखणं म्हणजे दुखणं म्हणजे ना दुखणं म्हणजे एक कॅन्सरग्रस्त पेशंट आपल्या घरात आहे असं वाटतं या डाळिंबाविषयी, माहिती आहे का?
हा हा
कायमस्वरूपीचं नाही का असं लगेच जायचं म्हणजे जायचंच. नगर आम्हाला पंचवीस किलोमीटर आहे, जायचं ना संध्याकाळी आठलाच जायचं, औषध घेऊन यायचे, सकाळी ते फवारायचे, असं आहे ते.
<laughs>
फार ती सिरियस काम आहे ते.
हा हा.
चालतंय, ठीक आहे. आल्यावर तुमच्यासोबत.
तुम्ही आलता आमच्याकडे पुण्याकडे आले होते का कधी आमच्याकडे?
हा, पुण्याला नाही आलो मी, मार्केटला नाही आलो. पुण्याला आमची मुलगी शिकायला पुण्याला येत असतो आम्ही, पण मार्केटला नाही आलेलो.
बरं बरं, या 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 मार्केटला या.
पण आता आम्ही माल आम्हाला माल आणणं पुण्याला सोपं पडेल का नाशिकला सोपं पडेल?
कुठेही तुम्हाला दोन्हीकडे मोकळा राऊंड मारा, मग जिथं सोयीस्कर जाईल, जिथं आपल्या मालाचे पैसे होतील त्या मार्केटला या.
चालतंय चालतंय, ठीक आहे. शंभर टक्के तुम्ही पुण्यालाच असतात ना?
मी कुठेही असतो, म्हणजे तिकडं आता मी नाशिक, पुणे, इंदापूर कुठं बी असतो. माझी जिथली तिथली यंत्रणा आहे.
हो,
मला वाटलं उद्या नाशिकला जायचं, नाशिक.
चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक आहे ठीक
काही अडचण नाही. तुम्ही मला ही माहिती पाठवून द्या. तुम्हाला टिश्यू कल्चरची रोपं तिथनं लॅबमधून फोन येईल उद्या परवा दोन दिवसात.
आहे. हो हो, ठीक आहे ठीक आहे सर, धन्यवाद. हां,
चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
हो हो.
हो हो.